नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं RAJKIYA SAMACHAR या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, आज आपण बघणार आहोत परभणी जिल्ह्यामधल्या vidhansabha मतदार क्षेत्रामध्ये आतापर्यंत कोणते कोणते आमदार झालेले आहेत. तर परभणी जिल्ह्यामध्ये गंगाखेड, पाथरी, त्याचबरोबर जिंतूर आणि परभणी शहर अशा vidhansabha मतदारसंघांचा समावेश होतो. जालना जिल्ह्याचा काही भाग देखील परभणी vidhansabhaच्या मतदारसंघामध्ये समाविष्ट होतो. तर सुरुवात करूयात परभणीपासून. एकोणावीसशे बासष्ट परभणी शेषराव देशमुख, एकोणावीसशे बासष्ट जिंतूर वामनराव आनंदराव, एकोणावीसशे बासष्ट गंगाखेड देवराव कांबळे, एकोणावीसशे बासष्ट पाथरी बाबाराव सोपान, एकोणावीसशे सदुसष्ट परभणी ए आर गव्हाणे, एकोणावीसशे सदुसष्ट जिंतूर सुंदरलाल कळमकर, एकोणावीसशे सदुसष्ट गंगाखेड नामदेवराव मारोतराव, एकोणावीसशे सदुसष्ट पाथरी सखाराम नखाते, एकोणावीसशे बहात्तर परभणी रावसाहेब जामकर, एकोणावीसशे बहात्तर जिंतूर शेषराव देशमुख, एकोणावीसशे बहात्तर गंगाखेड त्र्यंबक मारोतराव सावंत, एकोणावीसशे बहात्तर पाथरी सखाराम नखाते, एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तर परभणी रावसाहेब जामकर, एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तर जिंतूर गुलाबराव राठी, एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तर गंगाखेड ज्ञानोबा हरी गायकवाड, एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तर पाथरी सखाराम गोपाळराव नखाते, एकोणावीसशे ऐंशी परभणी अब्दुल रहमान खान, एकोणावीसशे ऐंशी जिंतूर माणिकराव केशवराव भांबळे, एकोणावीसशे ऐंशी गंगाखेड ज्ञानोबा हरी गायकवाड, एकोणावीसशे ऐंशी पाथरी दगडोबा पाटील झोडगावकर, एकोणावीसशे पंच्याऐंशी परभणी विजयराव गव्हाणे, एकोणावीसशे पंच्याऐंशी जिंतूर गणेशराव दुधगावकर, एकोणावीसशे पंच्याऐंशी गंगाखेड ज्ञानोबा हरी गायकवाड, एकोणावीसशे पंच्याऐंशी पाथरी दिगंबर वाडीकर, एकोणावीसशे नव्वद परभणी हनुमंतराव बोंबडे, एकोणावीसशे नव्वद जिंतूर रामप्रसाद कदम बोर्डीकर, एकोणावीसशे नव्वद ज्ञानोबा हरी गायकवाड, एकोणावीसशे नव्वद पाथरी हरिभाऊ लहाने, एकोणीसशे पंच्याण्णव परभणी तुकाराम रेंगे पाटील, एकोणीसशे पंच्याण्णव जिंतूर रामप्रसाद कदम बोर्डीकर, एकोणीसशे पंच्याण्णव गंगाखेड सीताराम घनदाट, एकोणीसशे पंच्याण्णव पाथरी हरिभाऊ विठ्ठल लहाने, एकोणीसशे नव्याण्णव परभणी हनुमंतराव बोबडे, एकोणीसशे नव्याण्णव गंगाखेड सीताराम चिमाजी गंधाट, एकोणीसशे नव्याण्णव पाथरी हरिभाऊ लहाने, एकोण दोन हजार चार परभणी संजय जाधव, एकोणीसशे चार जिंतूर रामप्रसाद कदम बोर्डीकर, दोन हजार चार गंगाखेड विठ्ठल पुरभाजी गायकवाड, दोन हजार चार पाथरी अब्दुल्ला खान लतीफ खान दुरानी, दोन हजार नऊ परभणी संजय जाधव, दोन हजार नऊ जिंतूर रामप्रसाद कदम बोर्डीकर, दोन हजार नऊ गंगाखेड सीताराम घनदाट, दोन हजार नऊ पाथरी मीरा रेंगे, दोन हजार चौदा परभणी राहुल, जिंतूर विजय भांबळे, दोन हजार चौदा गंगाखेड मधुसूदन केंद्रे, दोन हजार चौदा पाथरी मोहनराव फड. तर मंडळी, अशा पद्धतीने दोन हजार चौदापर्यंतचा डाटा आपल्याकडे उपलब्ध आहे आणि हा डाटा आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. तुम्हाला हा डाटा कसा वाटला, ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर निश्चितच शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत रहा RAJKIYA SAMACHAR.